नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. आता शेतकऱ्यांसाठी farmer I D बनवणे अत्यंत गरजेचे आहे. त्याशिवाय त्यांना कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ मिळणार नाही. अनेक राज्यांमध्ये मिशन स्तरावर farmer I D बनवण्याचे काम सुरू झाले आहे. जर तुम्ही अजून शेतकरी I D बनवला नसेल आणि तुमच्या मनात त्याच्याशी संबंधित अनेक प्रश्न असतील तर प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच महत्त्वपूर्ण आणि अचूक माहिती असलेले व्हिडिओ येत असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेतीचे जगही अधिकाधिक डिजिटल होत आहे. याबाबत सरकार अनेक प्रयत्न करत आहे. यापैकी एक शेतकरी I D आहे. आता सर्व शेतकऱ्यांना farmer I D बनवणे आवश्यक आहे. भविष्यात शेतकऱ्यांना पी एम किसान, पीक विमा आणि अशा इतर सरकारी योजनांचा लाभ तेव्हाच मिळेल जेव्हा त्यांच्याकडे शेतकरी ओळखपत्र असेल. शेतकरी ओळखपत्राशिवाय शेतकरी शेतीशी संबंधित योजनांचा लाभ घेण्यासाठी पात्र मानले जाणार नाहीत. एवढेच नाही तर पी एम किसान सन्मान निधीच्या एकोणवीसव्या हप्त्यासाठी शेतकरी ओळखपत्र असणे आवश्यक आहे. हा सरकारचा निर्णय आहे. आता शेतकऱ्यांच्या मनात फार्मर I डीशी संबंधित अनेक प्रश्न चालू आहेत. त्यातील काहींची उत्तरे मिळत नाहीत. त्या सर्व प्रश्नांची सांगड घालून त्यांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करत आहोत. शेतकरी आय डीची संपूर्ण कथा आणि त्यासंबंधित सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आता पहा, farmer I D म्हणजे काय आहे? याला शेतकरी ओळखपत्र देखील म्हणतात. ही एक डिजिटल ओळख आहे जी शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या जमिनीची नोंदी म्हणजेच जमिनीच्या तपशिलाशी जोडते. सरकारच्या डिजिटल कृषी अभियानाचा हा महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर पहा, शेतकरी रजिस्ट्री म्हणजे काय? तर कृषी योजनांमध्ये आणखी सुधारणा करण्याचा हा प्रयत्न आहे. सोप्या भाषेत असेही म्हणता येईल की शेतकऱ्यांच्या फार्मर I डीचा संपूर्ण डेटाबेस हा फार्मर रजिस्ट्री आहे. त्यानंतर पहा, आधार कार्ड देखील एक समान I D आहे. मग शेतकरी आय डीची काय गरज आहे? यावर सरकारचे उत्तर आहे की शेतकरी आय डीमुळे शेतकऱ्यांना उपलब्ध असलेल्या योजनांचा लाभ मिळेल आणि त्यांचा डेटा संकलन देखील सोपे होईल. farmer I D तयार केल्यानंतर शेतकऱ्यांना पुन्हा पुन्हा के वाय सी करण्याची गरज भासणार नाही आणि यामुळे योजनांमधील भ्रष्टाचार दूर होण्यास मदत होईल. त्यानंतर पहा, सर्व शेतकऱ्यांना farmer I D बनवावी लागेल का? तर उत्तर आहे होय. आता ते बनवणे सर्व शेतकऱ्यांना बंधनकारक असणार आहे, तरच त्यांना सरकारी योजनांचा लाभ मिळू शकेल. आता पहा, या कार्डमुळे काय होईल? हे कार्ड शेतकऱ्यांच्या निगराणीसाठी वापरले जाईल. याद्वारे सरकारला शेतकऱ्यांची जमीन, त्याचे पशुधन आणि त्याने घेतलेल्या पिकांची माहिती मिळणार आहे.
त्यानंतर पहा, farmer I D ही कोणकोणत्या राज्यासाठी आहे. या उपक्रमात आतापर्यंत एकोणीस राज्य केंद्र सरकारमध्ये सामील झाले आहेत. गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशमध्ये पथदर्शी प्रकल्प म्हणून यावर काम सुरू आहे. याशिवाय सध्या आसाम, छत्तीसगड आणि ओडिसामध्ये क्षेत्रीय चाचण्या सुरू आहेत, तर उर्वरित राज्यांमध्ये ही प्रक्रिया अंमलबजावणीच्या वेगवेगळ्या टप्प्यात आहे. त्यानंतर पहा, फार्मर रजिस्ट्रीमधून शेतकऱ्यांना किती फायदे होतील. तर पहा, यानंतर पुन्हा पुन्हा के वाय सी करण्याची गरज भासणार नाही. कोणत्याही कागदपत्राशिवाय डिजिटल के सी सीद्वारे बँकेकडून जास्तीत जास्त दोन लाख रुपयांचे कर्ज मिळू शकते. या सर्व योजनांमध्ये पारदर्शक पद्धतीने अनुदानाचा लाभ मिळेल. शेतकऱ्यांना पीक कर्ज आणि पीक विम्याची भरपाई मिळणे सोपे होणार आहे. आता हे farmer I D card बनवण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत? तर पहा, Aadhaar card, mobile number. Mobile number हा आधार कार्डशी आणि बँक खात्याशी लिंक असावा. त्यानंतर सातबारा आणि नमुना आठ आणि शेतकरी ओळखपत्र काढण्यासाठी शेतकऱ्याला स्वतः उपस्थित राहणे आवश्यक आहे. आता ही farmer I D कशी व कुठे बनवायची? त्यासाठी तुमच्या जवळच्या संगणक परिचालक, आपले सरकार सेवा केंद्र किंवा सी एस सी सेंटर या ठिकाणी जाऊन तुम्ही शेतकरी I D बनवू शकता. तर अशी ही महत्त्वाची माहिती होती. ही माहिती तुमच्या जवळच्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.